बाटलीने दूध पाजणे योग्य का? नक्कीच नाही, कारण बालरोगतज्ञ अगदी नाही म्हणजे नाहीच रेकमेंड करतो. कारण बाटलीमध्ये हवा जाण्याचे प्रमाण जास्त असतं, त्याच्यामध्ये प्रॉपर लॅचिंग होत नाही, बाळ गटागटा पितं. बरेचदा ॲस्पिरेशनमध्ये फुफ्फुसांमध्ये गटागटा पिल्यामुळे ते फुफ्फुसांमध्ये दूध जाऊन निमोनिया होण्याचे चान्सेस वाढतात. त्याला ॲस्पिरेशनल निमोनिया असेही म्हणतात. बाटलीची सवय लागली की ती सुटत नाही, मग मुलं मोठं होईपर्यंत ती बाटली घेऊन बसतात. त्यामुळे डेंटल कॅरीज म्हणजे दात किडण्याची समस्या किंवा डेंटल अलाइनमेंट म्हणजे दात पुढे येणे, ओठ पुढे येणे अशा समस्याही होतात. त्यामुळे बाटलीची सवय लागणं अगदी म्हणजे अगदी चुकीची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बाटलीचं निप्पल वेगळं असतं, त्याची कन्सिस्टन्सी सिलिकॉनची असते. आईचं जे स्तनाग्र किंवा निप्पल असतं ते वेगळं असतं. त्यामुळे त्या दोघांचा जो पोत असतो तो वेगळा असतो. त्यामुळे निप्पल कन्फ्युजन होतं. त्यामुळे बाटलीने एकदा प्यायला लागलं की आईच्या अंगावरचं दूध पिणं मुलं टाळतात, तर तेही होऊ शकतं. तर कृपा करून ते अवॉइड करा. स्पेशल कंडिशनमध्ये ऑब्व्हियसली ते करावं लागतं, पण त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं अपेक्षित आहे.